नमस्कार, साईराम.
साईराम.
मी रोहिदास मोरे, रायटर, डायरेक्टर आणि अभिनेता. तर हे आमचे निर्माते मधुमामा कर्डक.
नमस्कार. नमस्कार सर्व रसिक मायबाप प्रेक्षक वर्ग आणि माझे हितचिंतक, तसेच माझे फॉलोअर्स आणि माझे ड्रायव्हर मित्र आणि माझे संपूर्ण जे आज पहिल्यांदा मी तुमच्यासमोर लाईव्ह येतो आहे आणि एक आनंदाची बातमीसुद्धा घेऊन येतो आहे. सांगायचं असं आहे की हे आमचे मित्र, अभिनेते, रायटर आणि संवाद लेखक आणि आमच्या चित्रपटाचे डायरेक्टर, जो चित्रपट आपण सर्वांनी पाहिला तो साक्षात्कार, साईबाबांबरोबर आमचं काय ऋणानुबंध होते आणि त्या गोष्टीसाठी आम्ही किती कष्ट घेतले, तर थोडक्यात रोहिदास मोरे सर हे जरा मला सांगतील.
सर, मधुमामा एक 2 वर्षापूर्वी माझ्याकडे आलेले आणि साई साक्षात्कार त्यांनी त्याच वेळेस मला 2 वर्षापूर्वी सुचवले. पण काही कारणास्तव आम्ही मध्ये 2-3 चित्रपट आम्ही मध्ये केले, बारामती असो, मुंबई असो, या कुठं हैदराबाद असू दे, अशा ठिकाणचे आम्ही चित्रपटात व्यस्त असल्यामुळं आम्ही या विषयाकडं थोडंसं दुर्लक्ष झालं आमचं. आणि त्याच्यानंतर अचानक मामाची एक दिवस म्हणजे गुरुवार, हा गुरुवारच होता आणि बाबांचा तो आम्हाला झालेला साक्षात्कार आणि त्या साक्षात्कारविषयी आमची चर्चा सुरू असताना मग मला आठवलं की मामा तुम्हाला झालेला साईबाबांचा साक्षात्कार, आपण याच्यावर एक सुंदर अशी शॉर्ट फिल्म बनवू. आणि आम्ही त्या गोष्टीचे प्रयत्न सुरू केले. आमची टीममध्ये अनिल गंगवानी असन, गणेश तुरकणे, भीमा आलड, गिरिजा पिंपळे, नयनाताई शिरसाट अशा या जबरदस्त कलावंतांनी आम्हाला या गोष्टीसाठी चांगल्यापैकी सपोर्ट केला आणि सहकार्य केलं.
सहकार्य केलं.
आणि विशेष करून मधुमामा आमचे कॅमेरामन आणि यांनी जे सगळ्यांनी सहकार्य केलं त्याच्यात मी पण आहे. आणि सगळ्यांच्या समोर एक कलाकृती तुमच्या समोर आलेली, याचा रिझल्ट पण तुमच्या समोर आहे. आणि इतक्या उच्चांकावर आम्ही पोचू ही कल्पना आमची नाही आहे, ही बाबांचा साक्षात्कार आहे जो आम्हाला झालेला आहे तो. आता मामा अजून त्याबद्दल थोडं पुढील आणि पुढल्या एपिसोडबद्दल मामाच बोलतील आता डायरेक्ट तुमच्याशी.
सर्वांना एक आनंदाची बातमी म्हणून की ह्या चित्रपटाला जो आपण सर्वांनी जो प्रतिसाद दिला आणि सपोर्ट केला, कारण तिथपर्यंत पोचायसाठी बाबांबरोबर काहीतरी कनेक्शनच लागतं. आता मन हृदय माझं भरून आलेलं आहे.
कारण आपण प्रेक्षक वर्गांनी हा चित्रपट पाहिला, आपल्या काही कमेंट्स पण त्याच्यामध्ये टाकल्या. कमेंट्स वाचून सुद्धा एक मनाला एक समाधान पण वाटतं आणि पुढे काहीतरी करण्यासाठी एक ऊर्जा मिळालेली आहे.
ऊर्जा मिळते.
तर त्या ऊर्जेमधून मला ह्या चित्रपटासाठी खूप मोलाची साथ मोरे यांची मला मिळालेली आहे.
मी
आणि त्याच्यामध्ये मला सर्व ड्रायव्हरांची पण साथ आहे. मध्ये माझे गुरु प्रकाश भागवत सर, कॉमेडीची बुलेट, त्याच्यानंतर विजय देशमुख सर, खूप मोठे महान व्यक्ती आहेत ते. आणि त्याच्यानंतर हास्य जत्रा फेम फुबाई फूचे संदीप गायकवाड सर, गुगल आईचे प्रणव रावराणे सर आणि कॉमेडीची रगरागिनी आणि बुलेटची खूप मोठी ट्रेन आहे अशी प्राजक्ता हनमगर मॅडम यांना मी खूप काही गुरुवर्याच्या नात्यातून मी त्यांना समजतो आणि त्यांच्याकडून पण मला काहीतरी शिकण्यासारखं मिळालं आहे. रील स्टार किशोर अग्रवाल सर, आमचे सहकारी मित्र आणि खूप जवळचे मित्र माझे रंगराव घागरे सर यांनी पण खूप मोलाचं सहकार्य केलं. गंगावणे सर आमचे फोटो स्टुडिओ आहेत, कोमल फोटो स्टुडिओ, त्यांनी पण खूप काही आम्हाला मोलाचं सहकार्य केलं. तुरकणे सर आहेत, शिरसाट मॅडम आहेत आणि आमच्या चित्रपटाचे जे साक्षात्कार चित्रपट आपण जो पाहिला त्या साक्षात्कार चित्रपटाचे कॅमेरामॅन, DOP आणि एडिटर म्हणून ज्यांनी जो चित्रपटाचा आत्मा आहे तो आत्मा त्यांना बाबांनी कशा प्रकारे एकदम बाबांनी त्यांच्याकडून करून घेतलं, तर हे त्यांनी त्याच्यामध्ये त्यांचं पूर्णतः तन मन धन त्यांनी त्याच्यामध्ये टाकून या चित्रपटाची त्यांनी आपल्यासमोर निर्मिती केली.
येस.
कारण माणसाच्या अंतःकरणामध्ये जर तो आत्मा नसेल तर त्या शरीराचा काहीच फायदा नसतो. असं हे आमचे DOP आणि एडिटर कृष्णा मोरे, कृष्णा बिडवे सर येवल्याला राहतात, त्यांनी खूप मोलाचं सहकार्य केलेलं आहे.
बिडवे बिडवे.
आणि मोरे सरांचा पण खूप काही अनुभव आहे. मोरे सरांना पण ह्या चित्रपटातून खूप काही त्यांना पण त्रास झाला, त्यांच्याकडून पण बाबांनी खूप काही करून घेतलं. आणि याच्यामध्ये आम्ही जो प्रयत्न केला तर ते मोरे सर पण जरा थोडक्यात सांगतील जरा.
प्रयत्न असं की शॉर्ट फिल्म अशा तर आम्ही याच्या आधी भरपूर केलेला. मामाबरोबर मी काळा धागा केलेला आहे, लाज तो थोडा संवेदनशील विषय घेऊन आम्ही आणि कॉमेडी आणि थोडा हॉरर असलेला माझा काळा धागा याच्या आधी, त्याच्यात मामानी पण मुख्य भूमिका आहे, तुम्ही चॅनलला जाऊन बघू शकता, त्याला पण मुख्य भूमिका केलेली. आणि त्यापासून मामाचं आणि माझं जे ट्युनिंग झालेलं आहे ते आत्तापर्यंत, आता आमचा मला तरी वाटतं तिसरा प्रयोग असेल मामा आपला, बरोबर बरोबर.
तिसरा प्रयोग आहे.
तर मामाची जी मेहनत आहे, मामाचा जो अनुभव आहे तो इतका अप्रतिम आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाबा आमच्या पाठीशी उभं राहावं. हे आम्ही इतके मोठे व्यक्ती नसून आम्ही व्यावसायिक दोघं पण एक ड्रायव्हर व्यक्ती आम्ही दोघं पण.
एक छोटे कलाकार,
आणि त्याच्यातून पावले वेळेत आम्ही ही बाबाची सेवा, बाबा का प्रचारावर प्रसार हे आमचं तर म्हणजे आमच्या रक्तात आहे दोघांच्या पण. आणि त्या प्रयत्नातून आम्ही साक्षात्कार आता मामा साक्षात्कार 2ची कल्पना मामाने आज मला सकाळी सांगितलेली, संकल्पना मामा सकाळीच आलेली आहे.
संकल्पना माझ्या डोक्यामध्ये चालू आहे. तर सांगायचं एवढं आहे की शिर्डीमधून आम्ही ह्या चित्रपटाची निर्मिती केली, पण ह्या चित्रपटाला आमच्या ड्रायव्हर मित्रांमधून, ट्रॅव्हल डेस्कमधून जे ट्रॅव्हलर आहेत आमचे, जे माझे सहकारी मित्र आहेत, त्याच्यामध्ये सर्वात प्रथम साई मुद्रा ट्रॅव्हल्स जे माझे भाचे आहेत, त्याच्यामध्ये आकाश झिंझुर्डे म्हणून, आणि माझे दुसरे सहकारी मित्र जे साई स्मरण हॉटेल आणि Sai Smaran tours and travels Ankush Jogdand यांनी खूप मोलाची साथ दिली.
हां,
मुंबईवरून संजय काळे म्हणून आहेत, संभाजीनगरवरून आहेत, साताऱ्यावरून आहेत, गणेश लोहार आहेत.
साई प्रवाह
सगळ्या ड्रायव्हर मित्रांनी आम्हाला इतकी खूप मोलाची साथ दिली आणि आमच्या चित्रपटाला फॉलोअर्स म्हणजे इतकं फॉरवर्ड केलं की आम्हाला म्हणजे स्वप्नामध्ये सुद्धा आहे ना असं वाटत नाही की आम्ही आहे ना म्हणजे इथपर्यंत पोहोचू शकतो. आज 20.8Kच्या पुढे व्हिडिओ चाललेला आहे आणि फक्त आमचे सबस्क्राईब थोडेसे राहिलेले आहेत, जे 80-90च्या 80च्या घरामध्ये सबस्क्राईब राहिले आहेत, जे चॅनलला 500 लागतात आणि 10 दिवसामध्ये हा एवढा मोठा बाबांचा साक्षात्कार आमच्यासमोर उभा आहे.
गेलेलो आहे नाही होते ना ते आज झालेलं आहे.
आणि त्याच्यामध्ये मोरेंची पण खूप साथ आहे, आमच्या कॅमेरामॅनची साथ आहे, तुरकण्यांची साथ आहे, गंगावण्याची साथ आहे आणि आमच्या शिर्डीमध्ये खास करून साई प्रवाह TV Rajubhau Shinde यांनी पण खूप मोलाची साथ दिलेली आहे.
साई प्रवाह साई प्रवाह Rajubhau Shinde
आणि ह्या गोष्टी संकल्पना आम्ही आता पुन्हा एकदा आपल्यासमोर आनंदाची बातमी घेऊन आणि पुन्हा एकदा काही 10-12 दिवसाच्या आतमध्ये आपल्याला नवीन जे साई भक्त शिर्डीमध्ये येतात तर ते माझे गेस्ट आहेत, ते गेस्ट गाझियाबादचे आहेत आणि गाझियाबादवरून ज्या टायमाला ते पहिल्यांदा शिर्डीमध्ये येतात त्या टायमाला त्यांना बाबांच्याबद्दल काय अनुभव घडले, तर हे अनुभव आम्ही घेऊन आपल्यासमोर नवीन शॉर्ट फिल्ममध्ये आम्ही प्रेझेंट करणार आहे आपल्यासमोर साक्षात्कार 2 म्हणून.
साक्षात्कार साक्षात्कार 2 2
तर साक्षात्कार 2 बघायला आपण विसरू नका आणि अशीच आपली पसंती आणि असाच आपला आशीर्वाद आहे ना आमच्यावरती आहे ना कायमस्वरूपी राहू द्या. आपल्याला नवीन नवीन 10 दिवसामध्ये 15 दिवसामध्ये आपल्याला खूप काही बघायला मिळणार आहे आणि नवीन एपिसोड करण्याची बाबाही आम्हाला ऊर्जा देणार आहे. आणि मोरे सर या गोष्टीला कंटिन्युटी या शॉर्ट फिल्मला पुन्हा एकदा डायरेक्शन म्हणून आणि कथा संवाद त्यांचं राहणार आहे, कथा संकल्पना माझी राहणार आहे आणि पूर्ण आमची साक्षात्कारचं जे युनिट आहे त्यांच्यातर्फे आम्ही पुन्हा एकदा आपली खूप काही आशीर्वादरूपी
युनिट. कृपा दृष्टी आमच्यावर असू द्यावी अशी आम्ही साईचरणी प्रार्थना करतो. आणि चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट नक्कीच करा. तुमची कमेंट आम्हाला नवीन ऊर्जा मिळवते आणि त्या ऊर्जेतून आम्हाला असे नवीन प्रयोग करता येतील असा मी सगळ्यांना म्हणजे विनंती करतो. साईराम.
साईराम. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम साईराम.